अशी इच्छा पूर्ण माझ्या भगवंतानं केली. देव एवढा चतुर आहे, देवाची इच्छा सुद्धा तशा पद्धतीची पुरवतोय. अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण एक वेळेस वनविहाराला गेले असताना अर्जुनाच्या मनामध्ये उगच आलं, किती वन सुंदर आहे. ऐका दादा, किती वन सुंदर आहे, जमलं. पण या वनामध्ये माझी सुभद्रा असली असती तर, इतकंच वाटलं. एकांतामध्ये अर्जुन आहे. लगेच देव महाराज रथाहून खाली उतरले, सुभद्रेच्या वेशभूषेमध्ये आले आणि सुभद्रा होऊन अर्जुनापाशी आले. दुसऱ्याची बायको होणं सोपं आहे? कोणाची आई गेली तर माणसं म्हणतात, बाबा जाऊ दे तुझी आई गेली, आजपासून मलाच आई म्हण की, असं म्हणतात ना काका माणसं. समजा एखाद्याची बाई गेली, बायको गेली, कोणी म्हणते गेली तर जाऊ दे मलाच समीच की तुझी, असं कोणी म्हणते हाय? असं कोणी नाही महाराज. माझा परमात्मा दयानिधी आहे, माझा देव चतुर आहे. महाराज त्या भगवंताने अर्जुनाची इच्छा पूर्ण केली आणि अर्जुन म्हणला, आता पटकन निघून जा सुभद्रे, आलीस बरं झालं, आता पटकन निघून जा. सुभद्रा होती का आली गावाकडून? रथावरलीच सुभद्रा होऊन आलती. इच्छा पूर्ण झाली, पटकन जा जा म्हणल्यावर त्या सुभद्रेनं सांगितलं, मी जाते, पण मी तुम्हाला भेटले होते अशी काही खून तर द्या. त्यावेळेस बोटातली अंगठी काढली आणि तिला देऊन टाकली. देऊन टाकल्यावर अर्जुनाला सुद्धा वाटलं, देवाला काय कळते, देव इतका चतुर आहे महाराज. मी तुम्हाला चतुर सांगालो, देव एवढा चतुर आहे. अर्जुनाला वाटलं देवाला काय माहित आहे, पटकन जाय, देव नाही तो रे, घे अंगठी जाय पटकन. निघाले, थोडं आडवं गेले, रथावर येऊन बसले देव. महाराज देवाला कळते बरं. देव चला म्हणले, देवा झालं काय काम? झालं, चला. बसले घोड्यावर, देवानं रथ चालू केला. रथ हाणताना या बोटामध्ये अंगठी घातली होती. कोणी? या बोटात अंगठी घातली होती. ते चाबूक असा घोड्याला मारायचा पटकन, असा मारला, असा हात वर करताना असा मुद्दाम बोट अर्जुनाकडे करायचं. अंगठीचं बोट कोणाकडे करायचं? आणि या बोटामध्ये लई ताकद आहे बरं दादा, बोटातली ताकद माहिती आहे की नाही तुम्हाला? मी एक जणाच्या घराला चहा प्यायला गेलो, चहा प्यायला गेलो त्या माणसानं मला घरात आवाज दिला, अय दोन कप चहा करा बाई. हो म्हणील, मधात गेली. दादा चांगलं बसा घे. झालं आता पाच दहा मिनिटं करू, काही अडचण होती ना तुम्हाला? एक दोन दृष्टांत सांगतो, संपतो संपतो. ऐका दहा मिनिटं जास्त आहे नाही की? तेच म्हणलं दहा मिनिटं जास्त झाले तर पाच मिनिटात एक दृष्टांत सांगतो, ऐका. मी काय सांगू लागलो होतो?
हा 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 दोन कप चहा कर असं म्हणले. बाई हो म्हणले, अशी मधात निघून गेली. आता निघून गेल्या तर बाईने चहा करावं की काय चक्कर आली की बाहेर आली दोन मिनिटाला, अशी बघली बैठकीत. ते माणूस म्हणला मी चहा कर म्हणलो, महाराज आले, तिने चहा करणार अशी बाहेर काला आली म्हणून असं बघलं तर तिनं असं केलं. कसं केली? असं केली. असं केल्याबरोबर त्यानं पटकन आलं, कसं काय बोललीस म्हणजे तुम्हाला कोण बोलली म्हणजे असं केलीस, तुम्हाला केलं नाही, असं केलीस की मी बघलो, तुम्हाला केलं नाही, का केलीस? या बोटात किती ताकद आहे बघला. कधीपासून आजही माणसं म्हणतात काय बाबा बाई याला बोटावर नाचवाली म्हणतात, आणि तेच होय म्हणते. विठ्ठल विठ्ठल अर्जुनाला असं हाणायचं चाबूक घोड्याला, बोट असं करायचं, असं केलं अर्जुनात बघायचं. अंगठी तर मी सुभद्रेला दिली आणि याच्या बोटात आली कशी, कृष्णाच्या बोटात आली कशी? अंगठी तर तिकडे दिली, आली कशी? पटकन अर्जुन नम, नम्र झाला होता. त्याने कोंडिले खूप नम्रीपणा केला, नम्रीपणा केला पण उघडा पडला. म्हणून नम्रीपणा जास्त करत जाऊ नये, नम्रता धरावी. महाराज अर्जुनाने नम्रता धरली, देवाचे पाय धरले आणि सांगितलं, देवा तुमच्या हातात अंगठी दिसते हो, मी तरी अंगठी सुभद्रेला दिली, तुमच्या हातात आली कशी? त्यावेळेस माझ्या भगवंतानं सांगावं, अर्जुना अरे तू कल्पना करावी आणि मी नाही यावं असं कधी घडलं? काय केलं असेल अर्जुनाने याच्यासाठी?
रुद्र
अर्जुन झोपी जरी गेला तरी रोमा रोमातून श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा.
रुद्र.
रोम रोम सुद्धा भजन करत होतं. ही भजनाची ताकद आहे महाराज. आणि ही ताकद ओळखणारा कोण आहे? असा चतुराचा शिरोमणी माझा भगवान परमात्मा आहे. म्हणून त्या भगवंताचं भजन करा. देव इतका चतुर आहे महाराज, त्याच्या चतुराईला अंत नाही. म्हणून बाकी काही करा की न करा, तुमच्या पाया पडतो. एक काम करा, जरासा हात मोकळे करा बरं. हात कोणला कोणला दिली देवानं? हात वर करा. हात ज्याला हात त्यानं करा, नाही त्यानं काय करावं? करा हात वर करा, हात हात त्याला करा. एक भजन करूया. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय गोपाल.